नमस्कार मित्रांनो, चुलता असावा तर शरद पवार साहेबांसारखा असावा. तर असं मी का म्हणतो मित्रांनो, तर चला तुम्हाला सांगतो. दोन तीन दिवसापूर्वी अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी यांचा विमान अपघातात मृत्यू झाला मित्रांनो. खूप दुःखद घटना घडली, वाईट घटना घडली. अख्खा महाराष्ट्र दादांच्यासाठी व विमान अपघातात मृत्युमुखी पावलेल्या त्यांच्या सहकार्यासाठी रडला मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यावेळी अपघात झाला हे पवार साहेबांना ज्यावेळी समजलं त्यावेळी स्वतः शरद पवार साहेब त्या विमानाच्या धावपट्टीजवळ आले. त्यांनी तिथलं सगळं ते ॲक्सिडेंट कसं झाला, हे क काय झालं, हे सगळे त्यांनी स्वतः बघितलं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत शरद पवार साहेब खरोखर खरोखर इथनं अंतरात्म्यातनं त्यांना रडू कोसळत होतो मित्रांनो, की आपला पुतण्या गेला, आपला आधारवड गेला. तर मित्रांनो, चुलता शरद पवार साहेबांसारखा का असावा, तर कारण सांगतो मित्रांनो. त्या शरद पवार साहेबांनी कधी असा भेदभाव केला नाही की हा माझा भावाचा मुलगा आहे, माझा पुतण्या आहे. तर स्वतःच्या मुलग्याप्रमाणे अजितदादांना त्यांनी सांभाळलं. नुसतं सांभाळलं नाही मित्रांनो, तर शरद पवार साहेबांनी त्यांना शिक्षण दिलं, आमदार केलं. नुसतं आमदार नाही मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्रीसुद्धा बनवलं मित्रांनो. तर कधी मनात असं वाईट गोष्ट आणली नाही की हो माझ्या भावाचा पोरगा आहे, ह्याचं कशाला मी कल्याण करू, असं वाईट गोष्ट आणली नाही. भावाचा मुलगा काय आणि माझा मुलगा काय, समान मनात हे ठेवलं मित्रांनो, समान समजलं, आपल्या भावाचाच मुलगा आहे तो. आणि त्यांना एवढ्या मोठ्या पदापर्यंत त्यांची मजल गेली मित्रांनो. तर चुलता असावा तर शरद पवार साहेबांसारखा असावा. ज्यावेळी अजितदादांना अग्नी देत होते त्यावेळीसुद्धा एक व्हिडिओ आला मित्रांनो, आणि शरद पवार साहेब असं रडाल तर डोळ्यात पाणी होतं, चेहऱ्यावर दुःख होतं मित्रांनो. त्यावेळी मला खरोखर वाटलं की किती मोठ्या मनाचा माणूस, भावाचं पोरगा आहे, खरं दुजाभाव केला नाही, त्यालासुद्धा एका मोठ्या पदापर्यंत जाण्यासाठी मदत केली. त्यांना अजितदादांना मुख्यमंत्रीपर्यंत त्यांना सह होण्यापर्यंत त्यांना सहकार्य केलं मित्रांनो. तर चुलता असावा का नाही शरद पवार साहेबांसारखा? तर साहेबांच्याकडं ही एक गोष्ट आदर आदर्श घेण्यासारखी आहे मित्रांनो.
आपल्या भावाच्या मुलग्याला स्वतःच्या मुलग्याप्रमाणे सांभाळावं. कधी मनात किंतु, पाप, भेदभाव आणू नये. खरोखर शरद पवार साहेबांना त्या गोष्टीबद्दल मी सलाम करतो मित्रांनो. आणि परत एकदा मृत्युमुखी पडलेल्या सर्व लोकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मित्रांनो.